आपल्या कुटुंबातला एखादा माणूस दगावला तर आपण लहान मुलांना समजावण्यासाठी तो माणूस देवाघरी गेला असं समजावतो. पण त्यांचं काय, जे मृत घोषित होऊन पुन्हा जिवंत होतात? ते काय मग देवाच्या घराच्या रस्त्यातून मागे फिरतात का? कारण मृत घोषित होऊन जिवंत होण्याच्या घटना हल्ली खूप घडल्यात. नुकतीच अशी घटना महाराष्ट्रात सुद्धा घडली आहे. कोल्हापुरातील kasba bawda येथील एका आजोबांचा मृतदेह रुग्णालयातून घरी नेला जात असताना ambulance खड्ड्यात आदळली आणि झटका लागून गेलेले आजोबा जिवंत झाले. पण या घटनेमागचं सत्य काय आहे? हा चमत्कार आहे का? अशा प्रकारच्या किती घटना घडल्यात जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. सुरुवातीला महाराष्ट्रात घडलेली घटना काय होती ते पाहूया. तर सोळा डिसेंबरला कोल्हापूरच्या पांडुरंग उल्पे यांना हृदयविकाराचा झटका आला होता. त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं. अनेक तास डॉक्टरांचे प्रयत्न सुरू होते. शेवटी अनेक प्रयत्नांनंतर अखेर डॉक्टरांनी आजोबांना मृत घोषित केलं. ही बातमी त्यांच्या घरी पोहोचली. पाहुणे, नातेवाईक, शेजार पाजारची लोक त्यांच्या घरी त्यांच्या अंत्यविधीसाठी जमली. पण आजोबांना ज्या ambulance मधून घरी आणलं जात होतं ती ambulance खड्ड्यात आदळली आणि आजोबांच्या शरीराची हालचाल झाल्याचं ambulance मधल्या लोकांच्या लक्षात आलं. गाडी पुन्हा रुग्णालयाकडे वळवण्यात आली. तिथे आजोबांवर पुन्हा उपचार झाले. आजोबांच्या शरीराने हळूहळू उपचाराला प्रतिसाद दिला. आजोबा शुद्धीवर आले आणि पुन्हा स्वतःच्या पायावर उभे राहिले. लोकांच्या मते हा आजोबांचा पुनर्जन्मच म्हणावा लागेल. देवतारी त्याला कोण मारी असं सुद्धा याबद्दल म्हटलं जातंय. पण अशाच अनेक घटना याआधी सुद्धा घडल्यात. फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये बिहारच्या बेगुसराय येथे साठ वर्षीय रामवती देवी यांना डॉक्टरांनी मृत घोषित केलं होतं. पण मृत्यूच्या पंधरा तासानंतर त्यांना चितेवर ठेवताच त्यांचं शरीर हलू लागलं. त्यांना ताबडतोब रुग्णालयात नेण्यात आलं आणि डॉक्टरांनी त्यांच्यावर उपचार सुरू केले. उत्तर प्रदेशच्या वृंदावनमध्ये ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये अडतीस वर्षीय कविता यांना सुद्धा स्वास्थ्य बिघडल्यामुळे एका रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिथे त्यांना दुसऱ्या रुग्णालयात रेफर करण्यात आलं. तिथून त्यांना जयपूरच्या एस एम एस रुग्णालयात नेण्यात आलं. पण त्यांच्यावर सुद्धा अंत्यविधी सुरू असताना त्या जिवंत झाल्या आणि रुग्णालयात नेल्यानंतर पुन्हा त्यांचा मृत्यू झाला. दोन हजार एकवीस मध्ये मुरादाबादमध्ये चाळीस वर्षांचे श्रीकेश कुमार हे अपघातात जखमी झाले होते. त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं, जिथे डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. त्यानंतर त्यांचा मृतदेह मॉर्च्युरीच्या फ्रीजमध्ये ठेवण्यात आला. पुढे सात तासानंतर जेव्हा मृतदेह बाहेर काढला गेला तेव्हा त्यात हालचाल होऊ लागली. त्यांना ताबडतोब रुग्णालयात नेण्यात आलं, जिथे त्यांची स्थिती सुधारली. आता अशा प्रकारच्या इतक्या घटना घडल्या म्हणजे हा काही चमत्कार तर नाहीये. मेडिकल सायन्सनुसार माणसाच्या मृत्यूचे दोन प्रकार असतात. पहिला म्हणजे क्लिनिकल मृत्यू. यामध्ये व्यक्तीचं हृदय धडधडणं थांबतं, त्यांचं फुफ्फुस सुद्धा काम करणं बंद करतं आणि शरीराला ऑक्सिजन मिळत नाही. यावेळेस त्यांची नाडी, हृदयाचे ठोके आणि श्वासोच्छ्वासाची प्रक्रिया पाहून तो जिवंत आहे की नाही हे कळतं.
या प्रकारामध्ये मृत्यूनंतर सुद्धा व्यक्तीचा मेंदू दहा मिनिटं काम करत असतो. काही केसेसमध्ये असा मृत्यू येणाऱ्या व्यक्तींना सी पी आर देऊन वाचवलं जाऊ शकतं, पण याचे चान्सेस खूपच कमी असतात. आणि दुसरा प्रकार म्हणजे बायोलॉजिकल मृत्यू. या प्रकारात व्यक्तीचा मेंदू पूर्णपणे काम करणं बंद करतो. मेंदूचा सिग्नल शरीराच्या इतर भागात पोहोचत नाही आणि माणसाचा मृत्यू होतो. या प्रकारात सी पी आरचा काहीच उपयोग होत नाही. म्हणून माणसाला मृत घोषित केल्यानंतर सुद्धा क्लिनिकल मृत्यूमध्ये काही व्यक्ती पुन्हा जिवंत होतात. यामागे लाझारस फेनोमेनन आहे. जे जी ब्रे यांनी एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये हा शब्द अशा प्रकारच्या केसेससाठी वापरला होता. बायबलमधील लाझारसच्या कथेवर आधारित हा शब्द आहे, ज्याला येशूने त्याच्या मृत्यूच्या चार दिवसानंतर पुनर्जीवित केलं होतं. मेल्यानंतर पुन्हा जिवंत होण्यालाच लाझारस सिंड्रोम असं सुद्धा म्हणतात. लाझारस सिंड्रोम नंतर जिवंत होणारी व्यक्ती जास्त काळ जिवंत राहत नाही. सीपीआरच्या नंतर जिवंत होणाऱ्या व्यक्तींचं आयुष्य सुद्धा कमी असतं. यामध्ये मेंदूला जास्त नुकसान होतं. एकोणीसशे ब्याऐंशी ते दोन हजार अठरा पर्यंत लाझारस सिंड्रोमची पासष्ट प्रकरणं नोंदवली गेली आहेत. त्यातली अठरा लोकच पूर्णपणे बरी झाली आहेत, तर सत्तेचाळीस लोक लगेच किंवा लवकर मरण पावली आहेत. सीपीआर दिल्यानंतर दहा ते पंचेचाळीस मिनिटांनंतर माणसाचा श्वास परत येण्याची शक्यता असते. सामान्यतः या दरम्यान श्वास परत येतो, पण काही केसेसमध्ये काही तासानंतर सुद्धा रुग्णांचा श्वास परत येऊ शकतो. हेच त्या कोल्हापूरच्या आजोबांसोबत घडलं असावं. बाकी मृत्यूचं रहस्य हे माणसांसाठी आजही गूढच आहे, पण तेच अंतिम सत्य आहे. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.